नमस्कार मंडळी, स्वामी ज्योतिषमध्ये मी सौ जयश्री रत्नदीप पत्रे स्वामी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत घरात या पाच जागी चुकूनही चप्पल बूट ठेवू नका. यामुळे घरात अडचणी तर वाढतीलच, पण घरातून सुखसमृद्धी म्हणजेच माता लक्ष्मीसुद्धा निघून जाईल. असे मानले जाते की ज्या घरामध्ये वास्तूचे नियम पाळले जात नाहीत तिथे मानसिक तणाव, आर्थिक त्रास आणि नकारात्मकता कायम टिकून राहते. घरात सुखसमृद्धी आणण्यासाठी वास्तुशास्त्राचे नियम खूप उपयोगी आहेत. वास्तुशास्त्रात दिशांना विशेष महत्त्व आहे. घरामध्ये नेहमी सुखसमृद्धी टिकून ठेवण्यासाठी वास्तूचे नियम पाळले पाहिजेत. असे मानले जाते की ज्या घरामध्ये वास्तूचे नियम पाळले जात नाहीत तिथे मानसिक तणाव, आर्थिक अडचणी, आर्थिक त्रास आणि नकारात्मकता कायम त्या घरामध्ये टिकून राहते. वास्तूमध्ये प्रत्येक वस्तूला निश्चित दिशा असते. वास्तुशास्त्रामध्ये बूट आणि चप्पल घरात ठेवण्याचेही वेगवेगळे नियम आहेत. या नियमांचे पालन न केल्यास घरात अशुभता व अडचणी येत असतात. त्याच्या प्रभावामुळे व्यक्तीचे जीवन संकटाने घेरले जाते आणि आर्थिक समस्यांना आपणास तोंड द्यावे लागते. वास्तुशास्त्राचे हे नियम जाणून घेण्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा, त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. तर मंडळी, वास्तुशास्त्रानुसार चपला व बूट कोणत्या जागी चुकूनही ठेवायचे नसतात याविषयीची माहिती पाहूया. तर मंडळी, वास्तुशास्त्रानुसार बूट आणि चप्पल कधीही उलटे तिलटे, वाकडे तिकडे कधीही ठेवायचे नसतात. वास्तुशास्त्रानुसार यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा येत असते आणि कुटुंबातील सुखशांती निघून जाते. तर मंडळी, बूट आणि चप्पल कधीही उलटे तिलटे ठेवू नका, कारण यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा येत असते आणि कुटुंबातील सुखशांती निघून जाते. उलटे ठेवलेले चप्पल हे देखील सूचित करतात की आपण पैसा येण्याचा मार्ग थांबवत आहात. घरात किंवा घराच्या अंगणात चपला बूट अस्ताव्यस्त पडलेले असतील, इकडे तिकडे पडलेले असतील तर भाग्याची हानी होते आणि भाग्य आपलं साथ देत नाही. घरात अडचणीवर अडचणी येऊ लागतात. म्हणून वास्तुशास्त्राच्या नियमानुसार चपला व बूट एका सरळ रेषेत ठेवले पाहिजे आणि योग्य अवस्थेत ठेवले पाहिजेत. घाई गडबडीत कुठेही शूज आणि चप्पल काढणे हे योग्य नाही. यामुळे घरात गरिबी येऊ शकते. घरातील सदस्यांना आर्थिक अडचणीला सामोरे जावे लागते. वास्तुशास्त्रानुसार घरात ठेवलेल्या वस्तू योग्य दिशेने असल्यास सकारात्मक ऊर्जेचा प्रवेश आपल्या घरात होत असतो, अन्यथा नकारात्मक ऊर्जा आपल्या घरात वाढू लागते. वास्तुशास्त्रानुसार घरातील प्रत्येक वस्तू ठेवण्याची योग्य दिशा सांगितलेली आहे. वास्तूमध्ये शूज आणि चप्पल ठेवण्यासाठी काही नियम सांगण्यात आलेले आहेत. त्याचे पालन न केल्यास घरात अनेक प्रकारच्या अडचणी येऊ लागतात.
जाणून घेऊया वास्तुशास्त्रानुसार घरात शूज आणि चप्पल कुठे ठेवावेत आणि कुठे ठेवू नयेत. तर मंडळी, बूट आणि चप्पल उत्तर पूर्व दिशेला चुकूनही ठेवू नका. उत्तर पूर्व दिशा म्हणजेच ईशान्य दिशा. या दिशेला देवी देवतांचा वास असतो. या दिशेला ठेवलेल्या चपला बूट आपल्या घरात अडचणी निर्माण करू शकतात. ही दिशा देवतांची आहे. या दिशेला चपला व बूट ठेवल्यामुळे घरातील बरकत थांबते, घरात बरकत येत नाही, पैसा टिकत नाही, पैसा कुठे जातो हे लक्षात येत नाही. म्हणून ईशान्य दिशेला कधीही चपला व बूट ठेवू नका. ही दिशा खूप पवित्र मानली जाते. या दिशेला खूप स्वच्छ व पवित्र ठेवलं पाहिजे. वास्तुशास्त्रामध्ये घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर चपला बूट ठेवणे अशुभ मानले जाते. मुख्य प्रवेशद्वार आपल्या सुखसमृद्धीचे द्वार सुद्धा मानले जाते. जर मुख्य प्रवेशद्वारावर आपण चपला बूट ठेवत असाल तर घरात येणारी सकारात्मक ऊर्जा चपला बूटवरून घरात प्रवेश करते आणि ती अशुद्ध होते. परिणाम घरात अडचणीवर अडचणी येऊ लागतात. घरात आर्थिक समस्या सुद्धा जाणवू लागतात. वास्तुशास्त्रानुसार पूर्व दिशेला चपला ठेवल्यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा वाढू लागते. यामुळे घरात अडचणी, कष्ट, त्रास सोसावे लागतात. कारण पूर्व दिशा ही सकारात्मक ऊर्जेचा स्रोत असणाऱ्या सूर्य भगवान यांची आहे. यामुळे घरात चपला बूट या दिशेला चुकूनही ठेवू नका. या दिशेला चपला बूट ठेवल्यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा भरली जाते. वास्तुशास्त्रानुसार उत्तर दिशेला चपला व बूट चुकूनही ठेवू नका, कारण ही दिशा माता लक्ष्मी व भगवान कुबेर यांची मानले जाते, जे धनाचे देवता आणि धनाची देवी आहेत. या दिशेला चपला बूट ठेवल्यामुळे घरात पैसा टिकत नाही, पैसा बरकत येत नाही आणि माता लक्ष्मी आपल्या घरात प्रवेश करत नाही. त्या आपल्या दारातूनच माघारी फिरतात. यामुळे उत्तर दिशेला चपला व बूट चुकूनही ठेवू नका. वास्तुशास्त्रानुसार शूज आणि चप्पल घरातील तुळशीच्या जवळ चुकूनही ठेवू नका. असे केल्याने घरात गरिबी येऊ शकते आणि घरातील सदस्यामध्ये वाद होऊ शकतात. शूज आणि चप्पल कधीही घराच्या बेडरूममध्ये ठेवू नये. वास्तुशास्त्रात असे सांगण्यात आलेले आहे. शूज आणि चप्पल बेडरूममध्ये ठेवल्यामुळे वैवाहिक जीवनात अडचणी येतात. असे केल्याने पती पत्नीमध्ये भांडणं होऊ लागतात आणि आपली बेडरूम नकारात्मक ऊर्जेने घेरली जाते. सकारात्मक ऊर्जा तुमच्या बेडरूममध्ये प्रवेश करणार नाही, म्हणून चपला व बूट चुकूनही आपल्या बेडरूममध्ये घेऊन जाऊ नका. बरेच लोक स्वयंपाकघरात शूज आणि चप्पल घालून काम करतात किंवा शूज आणि चप्पल तिथेच ठेवतात. तथापि असे करणे हानिकारक मानले जाते. वास्तुशास्त्रानुसार अग्नी आणि अन्न दोन्ही पूजनीय मानले गेले आहेत. यामुळे या ठिकाणी शूज आणि चप्पल नेणे हे अशुभ मानले जाते.
यामुळे घरातील लोकांचे आरोग्य बिघडू लागते आणि त्यांची मानसिक स्थितीसुद्धा बिघडू लागते. तर मंडळी, आपण जिथे पैसे ठेवतो, दागदागिने ठेवतो या जागी कधीही चपला बूट घेऊन जाऊ नका, कारण जिथे पैसा ठेवला जातो तिथे माता लक्ष्मीचा वास असतो. त्यामुळे पैसा ठेवण्याच्या जागी चपला व बूट घेऊन गेल्यामुळे माता लक्ष्मी नाराज होऊ शकते आणि माता लक्ष्मी आपल्या घरात बरकत देत नाहीत. यामुळे चपला व बूट आपण ज्या जागी पैसे ठेवतो त्या जागी कधीही घेऊन जाऊ नका. बूट आणि चप्पल नेहमी शूज स्टँडमध्ये ठेवलं पाहिजे, हे आडोशाला असणं खूप गरजेचं आहे. चपला बूट ठेवण्याची योग्य दिशा कोणती याविषयीची माहिती पाहूया. चपला बूट ठेवण्यासाठी सर्वात महत्त्वाची दिशा पश्चिम दिशा मानली जाते. बूट आणि चप्पल ठेवण्यासाठी ही दिशा शुभ मानली जाते, कारण ही दिशा शनिदेवाची आहे. शनिदेव जे पायाचे कारक आहेत, म्हणून याच दिशेला चपला बूट ठेवणे शुभ मानले जाते. त्यामुळे शनिदेव आपल्यावर प्रसन्न होतात आणि त्यांची कुदृष्टी आपल्यावर टाकत नाहीत. म्हणून चपला व बूट नेहमी पश्चिम दिशेलाच ठेवलं पाहिजे. शूज स्टँड नेहमी पश्चिम दिशेलाच बनवलं पाहिजे. जर तुमच्याकडे शूज स्टँड नसेल तर तुम्ही असं सुद्धा पश्चिम दिशेला चपला बूट ठेवू शकता. तर मंडळी, पश्चिम दिशेला तुम्ही चपला बूट ठेवू शकत नसाल तर तुम्ही दक्षिण दिशेला सुद्धा ठेवू शकता. असं केल्याने सुद्धा आपल्यावर नकारात्मक शक्तीचा प्रभाव होत नाही. तर मंडळी, आपण जेव्हा बाहेरून येतो तेव्हा सुद्धा शूज आणि चप्पल दक्षिण किंवा पश्चिम दिशेलाच ठेवलं पाहिजे. घाई गडबडीत चपला व बूट कधीही घरात घेऊन येऊ नका. यामुळे संपूर्ण घरात नकारात्मक ऊर्जा भरली जाते आणि याचा परिणाम म्हणून आपल्या घरात अडचणी निर्माण होऊ लागतात. आपल्या घरात अनेक समस्या निर्माण होऊ लागतात. जर व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा. त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद. हर हर महादेव.